नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्याच्या राजकीय पटलावरती योगदान देणारे 70तील ज्येष्ठांचा करण्यात आला गुणगौरव. घनश्याम शेलार यांचं सुतोवाच. 178 ज्येष्ठांचा लाभला सहभाग. श्रीगोंदा तालुक्यात पहिलाच अनोखा कार्यक्रम. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याच्या राजकीय जडणघडणीमध्ये योगदान देणारे वयाची 70तील ज्येष्ठांचा पहिल्यांदाच आगळावेगळा सन्मान सोहळा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते घनश्याम अण्णा शेलार यांनी तुळशीदास मंगल कार्यालयात घेतला. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात घनश्याम शेलार यांनी उमेदवारी करून आमदार व्हावे असा आशीर्वाद यावेळी अनेकांनी आपल्या भाषणात बोलून दाखवला. यावेळी गुणगौरव करताना ज्येष्ठ मान्यवरांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव यावेळी पाहावयास मिळाले. श्रीगोंदा तालुक्यातील मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. श्रीगोंदा तालुक्याच्या राजकीय व सामाजिक जडणघडणीमध्ये मोलाचे योगदान दिले असल्यानं अशा ज्येष्ठांचा विचार फक्त मतदार म्हणूनच करण्यात आला. मात्र घनश्याम शेलार यांनी विचारपूर्वक आम्हाला निमंत्रित करून या ठिकाणी सन्मानित केले, याबद्दल आम्ही शेलारांचे नेहमीच ऋणी राहू अशी प्रतिक्रिया यावेळी उपस्थितांनी दिली. यावेळी पत्रकार चंदन घोडके यांचा जन्मदिन असल्यानं त्यांचाही गौरव यावेळी करण्यात आला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व विधानसभेचे उमेदवार घनश्याम शेलार यांनी Daksh Times24 बोलताना सांगितलं.
नमस्कार. आज मी श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय पटलावरती ज्यांनी मोलाचं योगदान दिलंय अशा ज्येष्ठांचा कृतज्ञता सोहळा आणि गौरव समारंभ आयोजित केलेला होता. वयाची 70 वर्ष ज्यांनी पूर्ण केली आणि त्यापेक्षा जास्ती वयाचे जे या तालुक्याच्या राजकीय पटलावरती काम केले जे नेते आहेत त्यांचा सत्कार खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी आज ठेवलेला होता. काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला असताना सगळ्यात ज्येष्ठ असणारे 94 वर्ष वयाचे आणि श्रीगोंदा पंचायत समितीचे माजी उपसभापती भास्कर नाना नलगे यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. साधारणतः 178 वेगवेगळ्या संस्थांवर काम केलेले 70पेक्षा जास्त वय जास्त असणारे पदाधिकारी आजच्या या कार्यक्रमासाठी बोलवलेले होते. त्याच्यातले काही जणांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही जण येऊ शकले नाही. मी त्यांचा घरी जाऊन सत्कार करणार आहे. परंतु ही जुनी मंडळी जी आहे त्या जुन्या मंडळीने राजकीय पटलावरती काम करत असताना एक अत्यंत दर्जेदार राजकारण केलेलं होतं. समाज घटकाला केंद्रस्थानी ठेवून त्याच्या कल्याणासाठीचे विचार ह्या सगळ्या मंडळींच्या डोक्यात होते. मला चांगलं आठवतं की जुन्या कालखंडामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी समाज हेच आमचं दैवत आहे असं म्हणून काम करत होते. किंबहुना या तालुक्यातल्या काही सहकारी संस्था किंवा साखर कारखाने, हे साखर कारखाने हे सभासदांच्या जनतेच्या पैशातून उभे राहिलेले, त्यांच्या शेअर्स भांडवलातून उभे राहिलेल्या या संस्था एक कालखंडात अशा पद्धतीने चाललेल्या होत्या की कामगारांना बोनस देण्यासाठी कामगारांची मागणी जास्तीची असायची आणि कारखान्याचा कारभार हा काटकसरीचा करण्यासाठी त्या कामगारांना बोनस थोडासा तुम्ही कमी घ्या अशा प्रकारचे विचार मांडणारे आणि त्या संस्थेच्या हिताची चर्चा त्या बैठकीत करणारे संचालक मी पाहिले. आणि त्यातले अनेक जण बिचारा जे आज हयात आहेत, आशीर्वाद देण्यायोग्य आहेत, त्या सगळ्यांना बोलून त्यांचं त्या ठिकाणी सन्मान की जे राजकीय पटलावरती खूप चांगल्या पद्धतीने काम केलं, मात्र आज सक्रिय राजकारणापासून अलिप्त आहेत असे लोक बोलवलेले होते. आणि म्हणून त्या सगळ्यांचा सन्मान करत असताना निश्चितपणे मला आनंद झाला. त्यांच्याशी चर्चा करत असताना जुन्या अनेक गोष्टी ऐकायला निश्चितपणानं मिळाल्या. त्याच्यातून आणखी एक वेगळी ऊर्जा, वेगळी प्रेरणा राजकीय पटलावरती काम करत असताना समाजाला केंद्रबिंदू ठेवून त्याच्या कल्याणासाठीच राजकारण करायचं असतं, ही प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेली आहे. एक खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला, खूप चांगला वेळ त्या सगळ्या मंडळींनी दिला, खूप मोकळ्या मनानं काही गोष्टींची चर्चा देखील त्या सगळ्या मंडळींनी केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. सगळेजण उपस्थित राहिले त्यांचा देखील या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो.
ज्येष्ठांनी राजकीय पटलावर आपल्या परीनं महत्त्वाचे योगदान दिलेले असून त्यांचा सन्मान होणे गरजेचे होते. यास राजकीय झालर असली तर या उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून होताना दिसते आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय आनंदकर सर यांनी केले होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.